मकरसंक्रांत दोन हजार चोवीस स्पेशल मराठी उखाणे. नंबर एक, साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज. दोन, चांदीच्या ताटात फणसाचे गरे, राव दिसतात बरे पण वागतील तेव्हा खरे. नंबर तीन, जास्वंदाचे लाल फूल गणपतीला वाहिले, रावांच्या प्रेमासाठी मी शहर पाहिले. चार, आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, रावांच्या सुखी संसारात सामावलाय माझा आनंद सारा. पाच, डब्यात डबा डब्यात होता केक, राव आहेत माझे लाखात एक. सहा, चंद्राचा उदय समुद्राला भरती, रावांच्या प्रेमळ शब्दांनी माझे सर्व श्रम हरती. सात, हिरवा हिरवा शालू त्याचा जरतरी पदर, रावांचं नाव घेते ठेवून तुम्हा सर्वांचा मान. फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नऊ, हळद असते पिवळी कुंकू असते लाल, रावांची मिळाली साथ जीवन झाले खुशहाल. दहा, शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला शक्तीपेक्षा युक्तीनं, रावांचे आणि माझे जुळले छत्तीस गुण. अकरा, ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं आपली घरभर, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर. बारा, लावत होते कुंकू त्यात पडला मोती, राव माझे पती सांगा भाग्य मानू किती. तेरा, कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, राव माझे पती माझे भाग्य किती. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावांमुळे माझ्या जीवनाला अर्थ. कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळ, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची झाली वेळ. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचं नाव घेते सर्वजण बसा. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, राव आहे माझ्या कुंकवाचे धनी. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात. जमल्या साऱ्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने, संसाराचा गाडा चालवेन रावांच्या साथीने. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, नाव घ्यायला हळदी कुंकवाच्या दिवशी अडविले. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचं नाव घेते साऱ्याजणी बसा. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, हळदी कुंकवा दिवशी रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. धन्यवाद.